मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईत आंदोलन करण्याच्या इशाऱ्यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आरक्षणाचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. याबाबत मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दोनदा आमरण उपोषण केल्यानंतर राज्य सरकारने त्याची दखल घेऊन कुणबी नोंदीच्या आधारे त्यांना ओबीसी आरक्षणाचा दाखले देण्याची सुरुवात आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी सरसकट दाखले 24 डिसेंबरच्या आत देण्याची मागणी केली होती. मात्र ती मागणी पूर्ण न झाल्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानात 20 जानेवारीपासून आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा दिलेला आहे. याबाबत राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारले असता त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा काय म्हणाले देवेंद्र फडणवीस.
मला असं वाटतं की सरकार अतिशय सकारात्मकतेनं काम करते आहे. विशेषतः माननीय मुख्यमंत्री महोदय हे स्वतः या संपूर्ण प्रकरणामध्ये लक्ष घालून आहेत आणि आज राज्य मागासवर्ग आयोगाने अतिशय वेगाने काम चालू केलेलं आहे. शिंदे समितीचा दुसरा अहवाल आला आहे, तिसरा अहवाल देखील अपेक्षित आहे की ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात निजामकालीन एंट्रीज या हैदराबादवरनं त्या ठिकाणी आम्ही प्राप्त करून घेतो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की राज्य सरकारची सकारात्मकता बघता अशा प्रकारचा निर्णय हा त्यांनी घेऊ नये आणि अशा प्रकारे निश्चितपणे राज्य सरकार योग्य काम करत आहे हे लक्षात आल्यानंतर कदाचित तसा निर्णय तो घेणार नाहीत. आम्ही पूर्ण शक्तीने या ठिकाणी हे सगळं कार्य करतो आहोत. कुठेही ओबीसी समाजाला त्रास होणार नाही, ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही याची संपूर्ण काळजी घेत मराठा समाजाच्या आरक्षणावर अत्यंत सकारात्मक कारवाई ही राज्य सरकारच्या वतीनं चालली आहे.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन केल्यानंतर राज्यातील महायुती सरकारने याची दखल घेऊन कुणबी नोंदी शोधून त्या आधारे ओबीसी आरक्षणाचा लाभ मराठा समाजातील बांधवांना देण्याचे काम सुरू आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी 24 डिसेंबरचा दिलेला अल्टिमेटम पूर्ण झाला असल्यामुळे त्यामध्ये राज्य सरकारने सरसकट आरक्षण न दिल्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी थेट मुंबई येथील आझाद मैदानावर 20 जानेवारीपासून आमरण उपोषण करण्याचा इशारा दिलेला आहे. यामुळे राज्य सरकारसमोर पेच निर्माण झालेला असतानाच याबद्दल राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाबद्दल महत्त्वाचे वक्तव्य केलेले आहे. यामुळे मनोज जरांगे पाटील हे पुढचा काय निर्णय घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.